नमस्कार मित्रांनो, राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. लाभार्थी महिलांना तब्बल सहा हजार रुपये मिळणार असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. मात्र या चर्चेमागील नेमकं वास्तव काय आहे, ही रक्कम अतिरिक्त आहे का की थकीत हप्त्यांशी संबंधित आहे? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण प्रकरणाचा सविस्तर आढावा घेणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच या चॅनलवर नवीन असाल आणि असेच योजनांबद्दल अपडेट हवे असतील तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या हा व्हिडिओ आपल्या भगिनींमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग जाणून घेऊया आजची ही माहिती. मित्रांनो, राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांमध्ये सध्या सहा हजार रुपये मिळणार असल्याची चर्चा सुरू आहे. या संदर्भात नेमकी परिस्थिती काय आहे हे समजून घेणे आवश्यक ठरते. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपयांची आर्थिक मदत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. मागील काही महिन्यांपासून अनेक महिलांचे हप्ते विविध कारणांमुळे प्रलंबित राहिले होते. विशेषतः डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून काही लाभार्थींना रक्कम मिळालेली नव्हती. तर मग ही सहा हजार रुपयांची चर्चा कशामुळे? तर मित्रांनो, ज्या महिलांना सलग चार महिन्यांचे हप्ते मिळालेले नाहीत त्यांना प्रति महिना पंधराशे रुपये याप्रमाणे चार महिन्यांची एकूण सहा हजार रुपयांची रक्कम एकत्र मिळू शकते. त्यामुळे सहा हजार रुपये मिळणार असल्याची चर्चा रंगली आहे. मात्र ही रक्कम अतिरिक्त नसून थकीत हप्त्यांची एकत्रित देयके असू शकते असे स्पष्ट करण्यात येत आहे. प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार अनेक अर्जांमध्ये ई केवायसी प्रक्रियेत त्रुटी आढळल्या. काही लाभार्थींनी अर्ज करताना चुकीने सरकारी नोकरी किंवा पेन्शनधारक असे पर्याय निवडले होते. त्यामुळे प्रणालीमध्ये त्या अपात्र ठरल्या आणि त्यांचे हप्ते थांबले. तसेच काही प्रकरणांमध्ये आधार क्रमांक बँक खात्याशी लिंक नसणे, बँक तपशील अचूक नसणे किंवा तांत्रिक अडचणी ही कारणे समोर आले. पार्श्वभूमीवर शासनाने ई केवायसी दुरुस्तीची ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून दिली आहे. लाभार्थींना स्वतः माहिती तपासून आवश्यक ती दुरुस्ती करण्याची संधी देण्यात आलेली आहे. ई केवायसी दुरुस्तीची अंतिम मुदत एकतीस मार्च दोन हजार सव्वीस निश्चित करण्यात आली असून त्यानंतर दुरुस्तीची संधी उपलब्ध राहणार नाही असे स्पष्ट करण्यात आलेले आहे. लाभार्थींनी अधिकृत संकेतस्थळावर जाऊन आपली माहिती तपासावी, आधार क्रमांक बँक खात्याशी लिंक आहे का याची खात्री करावी, बँक तपशील योग्य असल्याची पडताळणी करावी, चुकीचा पर्याय निवडला असल्यास तात्काळ दुरुस्ती करावी असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
दरम्यान महागाईच्या पार्श्वभूमीवर दरमहा मिळणारी पंधराशे रुपयांची मदत अनेक कुटुंबांसाठी महत्त्वाची ठरत असल्याने लाभार्थींनी वेळेत प्रक्रिया करणे आवश्यक असल्याचे सांगण्यात येत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे सहा हजार रुपयांबाबतची चर्चाही थकीत हप्त्यांशी संबंधित असल्याचे स्पष्ट होत आहे. लाभार्थींनी वेळेत ई के वाय सी पूर्ण करून आपली माहिती तपासणे अत्यंत गरजेचे आहे. अधिकृत घोषणांवरच विश्वास ठेवावा आणि कोणत्याही अफवांपासून सावध राहावे असे आवाहन करण्यात येत आहे. अशाच महत्त्वाच्या घडामोडीसाठी आमच्या या चॅनलसोबत जोडून राहा. म्हणून तुम्ही आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला